पुणे शहर आणि परिसरात शनिवारी संध्याकाळी मान्सून पूर्व पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. पुणे शहरातील शिवाजीनगर, पाषाण भागात सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. पुण्यात पडलेल्या या पावसामुळे अनेक ठिकाणी नागरिकांची तारांबळ झाल्याचं दिसून आले. याबाबत पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त आणि पुणे जिल्हाधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून याविषयीची सविस्तर माहिती घेतली. कमी वेळेत जास्त पाऊस पडल्यामुळे काही ठिकाणी पाणी साचले आहे, त्याचा जनजीवनावर परिणाम झाला आहे. तरी प्रशासनाच्या वतीने तातडीने उपाययोजना करण्याच्या तसेच पावसात अडकलेल्या नागरिकांना मदत करून पावसामुळे विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत करण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या.
ये बापू भाऊ दुकान चलाता है, दुकान चलाता.